आजचा दिवस आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म संस्कृतीच्या शाश्वत इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. कसा सांगतो. हे आहेत श्रुती स्मृती ज्ञान मंदिर वेद पाठशाळा, अहिल्यानगर, महाराष्ट्र येथील अवघे एकोणावीस वर्षे घनपाठी देवव्रतजी महेश रेखे. मागच्या पन्नास दिवसात एकशे पासष्टहून अधिक तासात त्यांनी वैदिक मौखिक परंपरेतील दंडक्रम पारायण काशी येथील द्रविड गुरुजींच्या वल्लभराम शाळीग्राम सांगवेद विद्यालय या ठिकाणी कंठस्थ एकाकी पद्धतीने पूर्ण केलंय. विशेष म्हणजे हे मागच्या एक हजार वर्षात पारायण फक्त दुसऱ्यांदा होत आहे. अतिशय चिकाटी, समर्पण, त्याग, शिस्त, तपस्या आणि स्थिरता या गोष्टी एकवटून एक वैदिक तयार होतो आणि देवव्रतजी हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. कठोर परिश्रमाच्या आधारे त्यांनी हे अत्यंत अवघड असं पारायण लीलया करून दाखवलंय. पहिले पारायण हे त्यांच्या वडिलांनी म्हणजेच भारतातील नावाजलेले वैदिक घनपाठी श्री महेशजी रेखे गुरुजी यांनी याच ठिकाणी केलं होतं. हे विशेष. शृंगेरी पीठाकडून देवव्रतजी यांना रुपये एक लक्ष, सुवर्ण कंकण आणि विश्वात पहिल्यांदा दंडक्रम विक्रमादित्य अशी पदवी प्रदान करण्यात आली आहे. स्वतः घनपाठी देवेंद्र गडीकर गुरुजी हे या पारायणात मुख्य श्रोता म्हणून उपस्थित होते. भारतातील अनेक वैदिक विद्वान मंडळी या अद्वितीय क्षणाचे साक्षीदार झाले. त्यातून वैदिक धर्माचा सुवर्णकाळ आता परतणार हे नक्की. भारत सरकार आणि राज्य सरकार या अलौकिक आणि अद्वितीय प्रस्तुतीची योग्य दखल घेईल अशी आशा आहे. आदरणीय घनपाठी महेशजी रेखे गुरुजी आणि घनपाठी चिरंजीव देवव्रत महेशजी रेखे यांच्या चरणी साष्टांग प्रणाम, अनेक शुभेच्छा. धन्यवाद.